लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र मालिका गुंतागुंतीची होत चाललेली आहे. पैशाचं नाटक करत संगीता आणि नैनाने चांदेकरांच्या समोर आम्ही किती श्रीमंत आहोत हा माज दाखवलेला असतो आणि याच माजाला राहुल भुलतो आणि त्याला असं वाटतं की जर मी श्रीमंत घरची नैनी हिच्यासोबत लग्न केलं तर मात्र मी सुद्धा श्रीमंत होईल, कारण चांदेकरांच्या घरात तसंही राहुलला काही मानपान नसतो. जी राहुलची अवस्था तीच नैनीची अवस्था. नैनीकडे 18 विश्व दारिद्र्य असल्यामुळे श्रीमंत व्हायची झटपट हौस. त्यातच राहुलने फुशारक्या मारलेल्या असतात की अद्वैत नाही मी उत्तराधिकारी, म्हणून नैना त्याच्या प्रेमात पडते आणि नैना प्रेमात पडते. इकडे राहुल नैनासोबत लग्न करणार असतो कारण नैनी श्रीमंत आहे आणि नैनी एकुलती एक आहे असं सांगितल्यामुळे ती प्रॉपर्टी मिळणार म्हणून राहुल अडकतो. या येड्या गबाळ्यांच्या आता लग्नामध्ये कला मात्र या सगळ्यामध्ये अडकते आणि सरोज तिच्याकडे खूप भयंकर अट ठेवते. पण शेरा सव्वा शेर बनत कलासुद्धा सरोजच्या अटीला तोड करत पैशाचा माज उतरवत आपलीसुद्धा एक अट ठेवते. आता ह्या अटी काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आता चांदेकर आणि खरे यांच्याकडे लग्नाची बोलणी ठेवून नैना आणि अद्वैत यांचं लग्न ठरतं. साखरपुडा नीट पार पडतो. लग्नाच्या दिवशी नैना पळून जाते. नैना पळून गेल्यामुळे आता ऐन लग्नामध्ये सगळे पत्रकार वगैरे असतात आणि त्यामुळे कलाला लग्नाच्या ठिकाणी उभं राहावं लागतं. कलाला लग्नाच्या ठिकाणी उभं राहिल्यामुळे कला ॲक्च्युली याला तयार नसते, पण संगीताने तिला अट घातलेली असते. संगीता तिला अट घालते की काहीही झालं तरी तुला हे लग्न करायलाच पाहिजे. म्हणजे संगीताचा प्लॅन असा असतो की नैनीला शोधेपर्यंत कला लग्नाला उभं करूया, तोपर्यंत आपण काहीही करून नैनीला शोधायचं आणि मग आयत्या वेळेला कलाचं हे काढून तिथे नैनीला उभं करायचं. कला या सगळ्याला तयार नसताना आईच्या शब्दाखातर कला आता तिकडे समोर येते. पण कला आता काय करावं या सगळ्यावरती विचार करत असते. तेव्हा तिला संगीता सांगते थोड्या वेळासाठी थांब, नैनीला घेऊन येईपर्यंत आपली अब्रू वाचव. आणि कला तिकडे उभी राहते. संगीता नैनीला खूप ठिकाणी शोधायला जाते पण नैनी काही सापडत नाही. एकदा लग्नाचे विधी पूर्ण होतात, कलाचं लग्न अद्वैतसोबत होतं. पण त्याच वेळेला हार घालताना कला आपल्या चेहऱ्यावरचा घुंगट काढते आणि आपला चेहरा दाखवते. सगळे चांदेकर एकदाच अवाक होतात. त्यावेळेला आता मात्र घडलेला सगळा प्रकार आबांना कला सांगते आणि सांगते की या घराण्याची इज्जत वाचवण्यासाठी माझ्या आईने मला जे सांगितलं ते मी केलं, या उपर मी अजूनही लग्न केलेलं नाही, निर्णय तुमचा असेल. असं म्हटल्यावरती आता आबा खूप मोठा निर्णय घेतात. ॲक्च्युली सरोजला हे लग्न मान्य नसतं, कारण मुळातच नैनाने फसवलंय आणि नैनाने फसवलंय तिच्याच बहिणीसोबत लग्न करायचं. मुळात त्याच वेळेला सगळ्यांना समजतं की ही कला आहे ती नैनाची बहीण आहे. त्यावरती सरोज म्हणते असं खोटारड्या बोलणाऱ्या या खरे परिवारासोबत मला कोणत्याही प्रकारचं नातं जोडायचं नाही आहे. कुणीही या लग्नाला तयार नसतं. त्यावेळेला आबा मात्र ठामपणे सांगतात काहीही झालं तरी हे लग्न झालं पाहिजे, चांदेकरांच्या इभ्रतीचा प्रश्न आहे, त्यामुळे आबांच्या हट्टाखातर हे लग्न पार पडतं.
आता मात्र तोपर्यंत रोहिणीला माहितीच नसतं की राहुल हा नैनाला घेऊन पळालाय. रोहिणी राहुलला फोन लावते. राहुलला फोन लावून रोहिणी सांगते, अरे राहुल, तुला माहिती आहे का इकडे काय तमाशा झालाय? अद्वैतचं लग्न मोडलंय, नैना पळून गेले. राहुल आता रोहिणीला पण सांगत नाही की मी नैनासोबत लग्न केलंय, पण रोहिणीला मात्र हे माहिती असतं की नैना, संगीता, कला ह्यांच्याकडे 18 विश्व दारिद्र्य आहे, पण आपला मुलगा पळून गेला हे तिला माहीत नसतं आणि राहुलला माहीत नसतं की नैना भिकारी आहे. तोपर्यंत इकडे आता लगेचच रोहिणी सांगते, तुला माहिती आहे का दुसरी ब्रेकिंग न्यूज, अद्वैतचं लग्न त्या कलासोबत झालंय. आणि कला कोण आहे माहिती आहे का? ती आहे नैनीची बहीण. आता मात्र राहुल हादरतो, काय नैनीची बहीण? आता मात्र राहुलच्या डोक्यात विचार येतो की नैनीची बहीण म्हणजे त्या कला तर एक साधी मूर्तिकार आहे, एकदम गरीब घराण्यातली, म्हणजे ही नैना पण गरीब आहे, हिने मला फसवला आणि हिच्यासोबत मी लग्न केलं, आईला कळलं तर आता मी इकडून पण भिकारी आणि तिकडून पण भिकारी, म्हणजे दोन भिकारी एकमेकांच्या सोबत लग्न करून चांगलेच अडकलेले असतात. आणि इकडे रोहिणी आपल्या मुलाला श्रीमंत बनवण्याची स्वप्न मग ती पण भिकारी झालेली असते. तोपर्यंत आता इकडे सरोज चिडते. लग्नाचे विधी पूर्ण होतात. कला आशीर्वाद घेण्यासाठी सरोजच्या इथे येते. सरोजकडे ती आशीर्वाद घ्यायला येते. त्यावेळेला सरोज सांगते, मला हे लग्नाची विधी मान्य नाही आहेत. आबांच्या शब्दाला मान देऊन मी या लग्नासाठी तयार झाले, पण तुला कोणत्याही प्रकारचा मी आशीर्वाद देऊ शकत नाही. पण एक मात्र खरं आहे, जर तुला या घरात राहायचं असेल आणि आता जे केलेत विधी त्यानुसार या घरात येऊन तू राहशील, सून म्हणून तुला अधिकार मिळणार नाही, पण या घरात राहण्याचा पण अधिकार मी तुला एकाच अटीवर देऊ शकते. ती अट म्हणजे खोटारड्या खरे परिवारासोबत तू कोणत्याही प्रकारचे संबंध नाही ठेवायचे. त्यावेळेला आता मात्र कला तोडास तोड सैरा सव्वाशेर उत्तर देत ती सांगते की हे बघा, ठीक आहे, तुमची अट मी मान्य करते, पण त्याउपर माझी एक अट आहे. माझी अट अशी आहे की जर मी माझ्या घरासोबत, माझ्या घरच्यांच्या सोबत संबंध ठेवणार नाही तर मात्र या घरातल्या प्रत्येक सुनेने आपल्या माहेरची संबंध तोडायचे. आत्तापर्यंत सरोजला उलट उत्तर देणारं कुणी सापडलेलंच नसतं, पण सरोजच्या अटीला तोडीस तोड उत्तर देत कलाने ही अट ठेवल्यावर ती सगळेच हादरतात. आणि संगीता इथे वेगळ्याच टेन्शनमध्ये असते, कारण नैनी सापडलेली नसते आणि आता नैनीने राहुलसोबत लग्न केलं हे माहीत नसतं. मात्र कलाचं लग्न अद्वैतसोबत झालेलं असतं आणि कलाने अट ठेवलेली असते. आता सरोज चिडते आणि रागारागात आत निघून जाते, पण कला आपला स्वाभिमान जपत आता या घरामध्ये वावरण्यासाठी, स्वतःच्या हक्कासाठी लढण्यासाठी सज्ज असते. आता इकडे कलाला या घरामध्ये काय काय स्ट्रगल करायला लागणार आणि कला त्या सगळ्यावरती कशी मात करणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.